नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरी बसल्या फक्त तीन दिवसामध्ये ई डब्ल्यू एस अर्थात इकॉनॉमिकल वीकर सेक्शन सर्टिफिकेट कसे काढायचे याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण अप्लाय करण्यापासून ते प्रमाणपत्र डाउनलोड करून त्याच्या प्रिंट करेपर्यंतच्या सर्व बाबींचा ए टू झेड असा समावेश आपण करणार आहोत. यामध्ये दहा मिनिटाचा हा व्हिडिओ असणार आहे. तुम्हाला कोणतीही माहिती स्किप न करता पूर्ण पाहायचं आहे, जेणेकरून तुमचा जो कन्सेप्ट आहे ते पूर्ण होतील. या व्हिडिओमध्ये आपण पुढील चार महत्त्वाच्या मुद्द्यावर माहिती पाहणार आहोत. यामधील पहिला मुद्दा असा, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्राची आवश्यकता काय? तर मित्रांनो, ओपन कॅटेगरीमधील गरीब आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षणामध्ये आणि शासकीय नोकरीमध्ये दहा टक्के आरक्षण हे शासनाने दिले आहे. याचा लाभ घेण्यासाठी आपल्याला ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र काढणे हे आवश्यक आहे. तसेच E W S scholarship form भरण्यासाठी देखील कामाला येतो. तसेच आर टी अंतर्गत इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत खाजगी इंग्रजी शाळेमध्ये मोफत शिक्षण घेण्यासाठी देखील आपल्याला ई डब्ल्यू एस काढणे या ठिकाणी महत्त्वाचे ठरते. घरकुल योजना, अमृत योजना, कंत्राटी भरती इत्यादी महानगरपालिकेच्या तसेच योजना, या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्याला ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र काढणे या ठिकाणी महत्त्वाचे ठरते. यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपण पाहणार आहोत तो म्हणजे ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र नेमकं कोणाला मिळते? तर मित्रांनो, खुल्या प्रवर्गातील दुर्बल गरीब घटकांसाठी ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र मिळते. यामध्ये हिंदू धर्मामध्ये ब्राह्मण, राजपूत, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, फारसी, जैन इत्यादी धर्मजातीच्या गरीब व्यक्तींना ज्यांचे वार्षिक उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी आहे आणि त्यांच्या नावे पाच एकरपेक्षा कमी जमीन आहे, अशाच ई डब्ल्यू एस पात्र व्यक्तींना ह्या ठिकाणी मिळत असतो. तर अशा प्रकारे आपण पात्र लाभार्थीबाबत माहिती पाहिली. यानंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणती? तर मित्रांनो, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र काढण्यासाठी आपल्याकडे Aadhaar card, voter card, ration card, light bill, शाळा सोडण्याचा दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि डोमेसाईल प्रमाणपत्र इत्यादी सात महत्त्वाचे कागदपत्र आपल्याकडे असणे या ठिकाणी महत्त्वाचे आहे. हे सर्व कागदपत्र तुम्हाला अर्ज करतेवेळेस अपलोड करावयाची आहे. महाराष्ट्र शासनाचे जर तुम्ही ई डब्ल्यू एस काढत असाल तर तुम्हाला या ठिकाणी एकोणीसशे सदुसष्टपासून तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये वास्तव्यात आहे हे दाखवणारा एक तुम्हाला पुरावा या ठिकाणी जोडावा लागणार आहे. यामध्ये तुमची फॅमिली एकोणीसशे सदुसष्टमध्ये आहे हा दर्शवणारा आजोबांचा एल सी किंवा महसुली पुरावा किंवा इलेक्शन पुरावा तुम्हाला या ठिकाणी या अर्जासोबत जोडावायचा आहे. त्यानंतर शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र ऑनलाईन काढण्यासाठी योग्य व अचूक अर्ज कसा करायचा? तर मित्रांनो, हा अर्ज आपण या ठिकाणी लाईव्ह तुम्हाला या ठिकाणी करून दाखवणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ पुढे पहा. पण तत्पूर्वी एक सूचना मित्रांनो, ज्यांनी अजूनही आमचे Mahiti Marathi चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर मित्रांनो, खाली सबस्क्राईब नावाचे बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉन यावरती प्रेस करा, जेणेकरून आमच्या येणाऱ्या ज्या नवीन व्हिडिओ आहेत त्याबाबतची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
E W S प्रमाणपत्र ऑनलाईन काढण्यासाठी आपल्याला राज्य शासनाच्या आपले सरकार dot Maha online dot G O V dot in या वेबसाईटवर अर्थात आपले सरकार पोर्टलवर यायचे आहे. त्यानंतर लाल रंगाचा V L E log in या नावावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. V L E I D आणि पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचे आहे. V L E I D आपल्याकडे नसेल तर तुम्हाला तुमच्या एरियामधील सी एस सी चालक म्हणजे आपले सरकार सेवा केंद्र चालक यांच्याकडे जाऊन तुम्हाला या ठिकाणी त्यांच्याकडून ऑनलाईन अर्ज हा भरून घ्यायचा आहे. लॉग इन ओपन झाल्यानंतर तुम्हाला वरती डाव्या बाजूला कोपऱ्यामध्ये सर्चमध्ये टाईप करायचे आहे ई डब्ल्यू एस. त्यानंतर त्या ठिकाणी E W S ten percent असा सर्च रिझल्ट येईल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर ही सेवा चालू होईल आणि यासाठी जे लागणारी आवश्यक कागदपत्रांची यादी आहे तुम्हाला या ठिकाणी डिस्प्ले होईल. ती यादी तुम्हाला वाचून घ्यायची आहे आणि खाली कंटिन्यू या टॅबवर क्लिक करायचे आहे. आता ई डब्ल्यू एससाठीचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो या ठिकाणी ओपन होऊन जाईल. यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम ॲप्लिकंट डिटेल या ठिकाणी टाकायचे आहे. येथे एक गोष्ट लक्षात घ्या, ॲप्लिकंट म्हणजे अर्जदार हा एटीन प्लस असतो. जर तुम्ही अंडर एटीन असाल तर या ठिकाणी ॲप्लिकंट म्हणून तुमचे वडील हे अर्जदार असतील. या ठिकाणी अर्जदाराचे संपूर्ण नाव तुम्हाला इंग्रजीमध्ये टाकायचे आहे, ते आपोआप बाजूला मराठीमध्ये ट्रान्सलेट होईल. त्यानंतर ॲप्लिकंट फादर डिटेल यामध्ये त्यांचे वडिलांचे पूर्ण नाव तुम्हाला मेन्शन करायचे आहे, म्हणजे वडिलांचे नाव, त्यांच्या वडिलांचे नाव आणि आडनाव अशा स्वरूपामध्ये तुम्हाला या ठिकाणी नाव टाकायचे आहे. त्यानंतर जन्मतारीख टाकायची आहे अर्जदाराची. त्यानंतर वय आपोआप येईल. त्यानंतर जेंडर टाकायचं आहे. ऑक्युपेशन म्हणजे जे अर्जदार काम करत असतील, जॉब, बिझनेस, स्टुडंट वगैरे जे असेल ते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा जो मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी नक्की टाकायचा आहे, जेणेकरून ॲप्लिकेशनचे जे ट्रॅकिंग स्टेटस आहे ते एस एम एसद्वारे तुम्हाला मिळतील. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रॉल करून रेसिडेंट डिटेल यामध्ये अर्जदाराचा पत्ता, यामध्ये ॲज पर आधार कार्ड तुम्हाला गल्लीचे नाव, गावाचे नाव, तालुका, जिल्हा आणि पोस्ट पिनकोड इत्यादी माहिती तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित टाकायची आहे. त्यानंतर खाली बेनिफिशरी डिटेल यामध्ये जो लाभार्थी आहे म्हणजे ज्याच्या नावे तुम्ही सर्टिफिकेट काढत आहात त्यांचे संपूर्ण नाव तुम्हाला ॲज पर डोमेसाईल म्हणजे डोमेसाईल प्रमाणपत्रामधील नाव बघून तेच नाव तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित टाकायचे आहे. त्यानंतर ॲप्लिकंटचे जे लाभार्थीसोबतचे नाते आहे ते नाते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचे आहे. मी या ठिकाणी अर्ज करत आहे हे अर्जदार आणि लाभार्थी स्वतः आहे, त्यामुळे ह्या ठिकाणी रिलेशन मी या ठिकाणी सेल्फ निवडतोय. लाभार्थीची जन्मतारीख तुम्हाला टाकायची आहे, जेंडर टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला permanent address same as above ला येस करायचे आहे. त्यानंतर beneficiary migrated from other state तुम्हाला या ठिकाणी नो करायचे आहे. त्यानंतर बेनिफिशरीची म्हणजे लाभार्थ्याची जात तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायची आहे. मी ज्या अर्जदाराचा फॉर्म भरतोय त्यांची जात मुस्लिम आहे, जी की ओपनमध्ये येते. त्यानंतर बेनिफिशरी फादर डिटेल यामध्ये लाभार्थ्याचा वडिलाचा तपशील टाकायचा आहे. त्यामध्ये त्यांचे संपूर्ण नाव, त्यांचा जन्मतारीख, त्यांचं जेंडर, त्यांचं ऑक्युपेशन आणि मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. त्याखाली तुम्हाला बेनिफिशरी फादर ॲड्रेस डिटेल यामध्ये जे काही अर्ध लाभार्थ्याचे जे वडील असतील किंवा अर्जदाराचे वडील असतील त्यांचं तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण पत्ता या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे बेनिफिशरी फादर कास्ट यामध्ये पण सेम जी कास्ट तुम्ही वर मेन्शन केली तीच कास्ट या ठिकाणी मी मुस्लिम मेन्शन करत आहे. आणि त्यानंतर तुम्हाला खाली लँड डिटेल या सेक्शनमध्ये अर्जदाराच्या नामे शेतजमीन असल्यास त्याबाबत तुम्हाला या ठिकाणी माहिती मेन्शन करायची आहे. जर जमीन नसेल तर तुम्हाला हा भाग स्किप करायचा आहे. त्यानंतर लँड आउटसाईड व्हिलेजला तुम्हाला नो करायचे आहे आणि खाली फॅमिली इन्कम या सेक्शनमध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्नाबाबत तुम्हाला माहिती द्यायची आहे. यामध्ये तुमच्या वार्षिक उत्पन्न किती आहे आणि कोणत्या सोर्समार्फत आहे हे तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्यानंतर खाली दिलेला करार तुम्हाला या ठिकाणी वाचायचा आहे आणि मंजूर करा यावरती चेकमार्क करून तुम्हाला या ठिकाणी समावेश करा यावर क्लिक करायचं आहे. आता तुमचा जो अर्ज आहे या ठिकाणी सेव्ह होऊन जाईल आणि तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठीचा जो पर्याय आहे या ठिकाणी ओपन होईल. यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम डॉक्युमेंट प्रकार यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्म निवडायचा आहे आणि या रकान्यामध्ये तुम्हाला हाताने पेनने भरलेला जो लेखी अर्ज आहे ज्याला आपण परिशिष्ट बी म्हणतो तो परिशिष्ट बी या ठिकाणी फॉर्म भरून तुम्हाला या ठिकाणी स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करायचा आहे. नंतर सेम तुम्हाला सेल्फ डिक्लेरेशन अशाच प्रकारे पेनने भरून तुम्हाला या ठिकाणी स्कॅन करून त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. हे दोन्ही कोरे नमुने तुम्हाला आमच्या Mahiti Marathi dot O R G या वेबसाईटवर मिळून जातील. तेथून तुम्ही ते पी डी एफ डाउनलोड करा आणि या ठिकाणी पेन न भरून त्याला या ठिकाणी जोडा. त्यानंतर सेम अशाच प्रकारे तुम्हाला अर्जदाराचे जे आधार कार्ड आहे, मतदार कार्ड आहे, राशन कार्ड आहे, लाईट बिल आहे, शाळा सोडल्याचा दाखला आहे, डोमेसाईल आहे, इन्कम आहे, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी स्कॅन करून त्याला पाचशे के बीच्या आतमध्ये ठेवून तुम्हाला या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. आणि सर्वात शेवटी तुम्हाला एकोणीसशे सदुसष्टचा रहिवासी पुरावा म्हणून आजोबाचा टी सी किंवा खासरा पत्रक किंवा कोतवाल बुक नक्कल किंवा जुना सात बारा किंवा नमुना नंबर आठ किंवा जुने दस्त नोंद किंवा सरळ तुम्हाला या ठिकाणी एकोणीसशे साठपासून ते सत्तरपर्यंत दरम्यानचे जे काही इलेक्शनचे रेकॉर्ड असतील तुमच्या तहसीलमध्ये किंवा जिल्हाधिकाऱ्यामध्ये किंवा महानगरपालिकेमध्ये, तिथून तुम्ही ते आजोबांचे रेकॉर्ड्स घेऊन तुम्ही या ठिकाणी एकोणीसशे सदुसष्टचा महसुली पुरावा म्हणून या ठिकाणी जोडू शकता. जर तुमच्याकडे या पुराव्यामुळे इ डब्ल्यू एस बनत असेल तर मित्रांनो तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तसा मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. सर्व कागदपत्र जोडल्यानंतर तुम्हाला खाली ग्रीन कंटिन्यू यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर लाभार्थ्याचा जो लाईव्ह फोटो आहे तो तुम्हाला या ठिकाणी वेब कॅमेराने काढायचा आहे किंवा जर तुमच्या पी सीमध्ये सेव्ह असेल तर तुम्हाला या ठिकाणी जे पी जीमध्ये तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याची साईज हे तुम्हाला पाच के बी ते वीस के बी दरम्यान ठेवायची आहे. उंची दोनशे ते दोनशे बारा पिक्सेल ठेवायची आहे आणि रुंदी एकशे साठ पिक्सेल अशा प्रकारे तुम्हाला ठेवून या ठिकाणी हे जे फोटो आहे ते अपलोड करायचं आहे. अपलोड झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रोसीड करा यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर आफ्टर प्रोसीड तुम्हाला या ठिकाणी सत्तर रुपयाचं ऑनलाईन चालन तुम्हाला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे. अर्ज स्वयंघोषणापत्रासह फाईल बनवणे आणि अपलोड करणे यासाठी तुम्हाला एकशे पन्नास ते दोनशे रुपये तुम्हाला सेतूवाले घेत असतात. जर तुम्ही स्वतः फाईल बनवली तर तुम्हाला खर्च कमी येतो आणि जर समोरच्या व्यक्तीला जर तुम्ही सेतूवाल्याला जर फाईल बनवायला सांगितलं तर मित्रांनो अशा वेळेस त्या पूर्ण फाईलचे चार्जेस हे पाचशे ते सहाशे रुपये या ठिकाणी सेवा केंद्रवाले घेत असतात. का कागदपत्र योग्य असताना देखील तुम्हाला सी एस सीवाले किंवा आपले सरकार सेवा केंद्रवाले जर अडवणूक करत असतील तर तुम्ही अशा वेळी त्यांना जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार केलेली जर अशी सूचना दिली तर तुमचे काम जे आहे ते या ठिकाणी सरळ मार्गाने होऊ शकतं. अर्ज केल्याची पावती तुम्हाला या ठिकाणी प्रिंट करून तहसीलला नेऊन दाखवायची आहे, कारण जर तुम्ही ही पावती तहसीलला दाखवली तर तुमचा जो दाखला आहे तो दोन ते तीन दिवसामध्ये या ठिकाणी निर्गमित होतो, नाहीतर आपोआप तो दहा ते पंधरा दिवसामध्ये मिळून जातो. प्रमाणपत्र मिळाल्यानंतर तुम्हाला त्यावरती एक बारकोड असतो, तो barcode Maha online dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तो व्हेरीफाय करून तुम्हाला प्राप्त करून घ्यायचे की ही जे प्रमाणपत्र आहे ते ओरिजिनल आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे शासकीय कामासाठी वापरायचे आहे. बऱ्याच ठिकाणी असे डुप्लिकेट सर्टिफिकेट देतात, त्यामुळे तुम्ही याला Maha online dot G O V या वेबसाईटवर व्हेरीफाय करा आणि त्याच नंतर तुम्ही शासकीय कामासाठी किंवा इतर कोणत्याही कामासाठी त्याला यूज करा. मित्रांनो, जर तुम्हाला याबाबत काही कोणती अडचण असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट करा, नक्कीच आम्ही तुम्हाला मदत करू. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या गरजू मित्रांमध्ये हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.